नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे नगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा पवित्रा घेतला. संपूर्ण तळेगांव दाभाडे शहर स्वच्छ ठेवण्याचं काम, रस्ते सफाई असेल, गटार सफाई असेल किंवा इतर सफाई जी आहे, बाथरूम सफाई, ही सगळी कामं जे नगरपालिकेचे कर्मचारी, कंत्राटदार पद्धतीचे कर्मचारी आहेत त्यांना पगार न दिल्यामुळे आज ते सगळे संपावर गेलेत. आणि तळेगांव दाभाडे दाभाडे शहरामध्ये जी आपल्याला आरोग्याची समस्या उद्भवताना दिसते ती या याचं देखील एक प्रमुख कारण हे तळेगांव दाभाडे नगरपालिकेतील सफाई कर्मचारी जे आंदोलनावरती गेलेत ते देखील असल्याचं समजतंय. आपल्यासोबत सफाई कर्मचारी आहेत जे मोठ्या संख्येने आज अडीचशे ते दोनशे सफाई कर्मचारी आजपासून आंदोलनावरती गेलेत. त्यामुळे तळेगाव नगरपालिकेच्या परिसरामध्ये आपल्याला काहीशी अस्वच्छता पसरलेली दिसते. समाजातील समाजातील प्रमुख घटक हा सफाई कर्मचारी मानला जातो आणि त्या सफाई कर्मचाऱ्यांना जर का पगार दिला गेला नाही तर ते आंदोलनावरती जातात, अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दादा दादा काय सांगसाल, तळेगाव नगरपालिकेमधले सफाई कर्मचारी तुम्ही आंदोलनावरती गेलाय, नक्की कारण काय?
आमचा तीन वर्ष झाले एस आय भरलेलं नाही आणि प्रत्येक महिन्यामध्ये आम्हाला दोन दोन महिन्यांनी पेमेंट भेटतो, तर त्यासाठी आम्ही आंदोलन करतोय. आमचा पेमेंट एक ते दहा तारखेपर्यंत व्हायला पाहिजे आणि आमचा जे पी एस आय जे आहे ते आम्हाला एस आयचे कार्ड दिलेलं नाही त्यांनी, ते आम्हाला भेटायला पाहिजे.
तळेगांव दाभाडे नगरपालिकेचे तुम्ही सफाई कर्मचारी आहात, वारंवार आंदोलनावरती जाताय, सहा महिन्यांनी आठ महिन्यांनी तुमचं आंदोलन होत असतं, ठेकेदार बदलत असतो की तोच ठेकेदार वेळेवर पगार देत नाही?
तोच ठेकेदार टायमाला पेमेंट देत नाही आणि लेटर देऊन सगळ्याला पेमेंट देत नाही.
पण नगरपालिकेच्या मार्फत त्याचं पेमेंट काढलं जातं का?
ते तेवढं काही सांगू शकत नाही आपण, पण ठेकेदाराचं काम आहे तीन महिने पेमेंट करणं, पण तो करत नाही पेमेंट. जर नगरपालिकेने जरी त्याला बिल नाही दिलं तरी ठेकेदाराचं काम आहे तीन महिने पेमेंट करणं, मग हा दोन दोन महिने पेमेंट देत नाही, मग यांनी पदरून एक पेमेंट तर करायला पाहिजे ना.
हे समाजातील अत्यंत महत्वाचे घटक आहेत, सफाई कर्मचारी आहेत जे रोज नगरपालिकेत. ताई, जर पगार वेळेवर झाला नाही तर घर चालवणं या सगळ्या समस्यांना कसं सामोरे जावं लागतं?
आता नावीला जाणं करावंच लागतं, पण काही गोष्टी अशा असतात की कुणाकडं पण घेऊन घर तर चालवायलाच लागतं आणि वेळेला काय पगार हा माणूस देतच नाहीये ठेकेदार, आणि किती वेळा लेटर द्यायचं? नगरपालिकेवाल्यांनी पण थोडंफार विचार करून करायला पाहिजे ना. आणि सारखं द्यायला आमच्या सारख्यांना पण थोडी लाज वाटते. आज त्यांनी विचार करायला पाहिजे की गावाचे सब कामगार एवढी घाण उचलतात, मग त्यांना पण काहीतरी होत असेल ना, आजार आहे काय आहे, मग त्याच्यात त्यांनी थोडाफार विचार करून वेळेवर पगार देणं हा गरजेचा आहे ना.
बरोबर,
तर ते लोक ऐकायलाच मागत नाही, पीएफ सुद्धा देत नाहीये, एस I ची कार्डी सुद्धा देत नाही ती, मग ह्या लोकांनी जगायचं कसं? आणि आजच्या दिवस जर गाड्या बंद ठेवलं तर लोक म्हणतात की डेंग्यूची साथ आली, डेंग्यूची साथ त्यांना कळते आली, कामगारांना काय होत नाही का? कामगाराचा पण थोडा विचार करायचा ना त्या लोकांनी.
आता किती वेळा अनुदान करायचं, सारखं करायला पण आम्हाला चांगलं वाटत नाही, पण ती लोक जर त्यांनी पण थोडा विचार करायला पाहिजे ना. आता बोलायला आपल्याला लाज वाटते, पण ऐकणाऱ्यांना पण लाज वाटली पाहिजे, एवढंच माझी इच्छा आहे.
हो, अत्यंत महत्वाचे घटक आहे. हे घटकच समाजातील रोज साफसफाई करत असतात, त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्या उद्भवत नाही. परंतु यांच्या आरोग्याची काळजी कोण घेणार? यांना जर का वेळेवर पगार भेटला नाही तर यांचं घर कसं चालणार, हा देखील एक मोठा प्रश्न आहे. ताई, अनेक वर्ष झालं ह्याच्यातच काम करताय, जर पगार झाला नाही तर घर कसं चालणार?
हो, मग असंच मग या जण पैसा घ्यायचा, खायचं, धकवायचं, परत आपलं दवाखाना करायचा, कामाधंद्याला जायचं आपलं. कारण तर आमची मजबुरी आहे म्हणून आम्ही कामाला जातो, पण त्या गोष्टीचाही फायदा घेतात गरीब लोकांना लय हे करते. महिन्याच्या महिन्याला दहा तारखेला पगार झाली पाहिजेत आम्हाला. एक तारखेपासून ते
आणि मेन म्हणजे पगार झाल्याशिवाय आम्ही कामगार कामाला हातच लावणार नाहीये, कुणी पण येऊ दे.
आता साधारणतः दोनशे ते अडीचशे कामगार आहेत तुमचे, सगळे मिळून आता तुम्ही मुख्य अधिकाऱ्याकडे जाणार आहात किंवा लोकप्रतिनिधी आहेत इकडचे, त्यांना काय भेट घेणार आहात?
जाणार आहे, जावंच लागेल बोलायला.
वाट बघून जावंच लागल. आजचा खाडा लागला तरी चालेल, पण आज काय आम्ही कामाला जाणार नाहीये.
जात नाही आम्ही कामाला. हा, आजचे दिवस आम्हाला कामाला.
सगळी बसून राहणार आज. पगार नाही तोपर्यंत पडत आम्ही तोपर्यंत थांबणार आहे.
नमस्कार, मी राजेंद्र मारुती बिनगुरे बोलतोय.
हा,
आम्ही आज तीन वर्षाला एक अशोक एंटरप्राइजेसमध्ये काम करतोय. आमचा पी एफ एस आय भरला जात नाहीये. तीन महिने तीन वर्ष आले आता एस आय पी एफचा तर नाही. आणि पगाराची तर दर महिन्याला असेल बाबा मम्मी बावीस तारखेला होतो, तेवीस तारखेला होतो. आता माझा ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंटचा आता हे असं माझा ऍक्सिडेंट झालेला आहे. आता ह्याचा एस आयचं कोण देणार, एस आयचं भरून कोण देणार? याचा याच्यावरती मुद्दा आमचा आमचा मुद्दा आहे की आमचे एस आयचे कार्ड यांनी बनवून द्यावं. तीन वर्ष आले यांनी एस आय भरले, आम्ही आमच्या एस आय कट होती पगारातनं, पण एस आय मिळत नाही आम्हाला. कुठलीच सुविधा नाही आहे आमची. हेच आणि पगाराचे विषय बोलायचा की दर महिन्याला आमचा पगार येत आहे.
हो, हे
पगारीच्या बाबतीत बोललं आम्ही की आम्हाला धमकीनच मारतात, तुम्हाला घराहून का घरी बसवतो म्हणतात.
बरं,
आम्ही बोलणं खाऊन आम्ही कामावर जातो, आज नाही उद्या भेटल मनुष्याने आम्ही जातेच कामाला. एक दिवस नाही गेलं तरी आमची हजेरी नाही मानणार असं होते.
हे तळेगांव दाभाडे बोला.
मी बबन निकाळे. गेले चोवीस वर्ष मी या नगरपालिकेमध्ये काम करतोय, पण असा रूल कधी पाहिलाच नाही मी की एकाला गाडीने उडवले आणि तो ड्रायव्हर आहे तो कामाला येतोय आणि मला आज जवळजवळ दहा ते बारा दिवस घरी बसवले. याला कारण काय? पगार भरून देणार आहेत का? माझा खर्च देणार आहेत का? आणि लोक वरडत होती, तो लोक पण होती, त्यांनी भरपूर सांगितलं, अरे त्याला आवाज येत होते, पण त्यांनी काय ऐकलं नाही. शेवटी उडवायचं तर उडवलं. मी आपल्या कामात होतो, मला काय माहिती नाही गाडी रिव्हर्सनी येते म्हणून. पण सुपरवायझरनी मला बारा दिवस घरी बसवलं. याचं कारण काय आणि मी काय करणार?
या चोवीस वर्षात मी काय केलंय मग असं? सेवा कुणाची केली? सेवा कुणाची केली? नागरिकाची केली का तुमच्या ठेकेदाराची केली का सुपरवायझरची केली? हे त्यांची मनमानी, त्यांची तेच चालू. त्यांचा शब्द की आपण झेलायचा, घरी जा म्हणलं का जायचं, ये म्हणलं तरच यायचं, नाहीतर यायचं नाही. हे असं का इतक्या दिवस का चालले असं? याला काय काही वाचा फुटली पाहिजे, पगार वेळेवर झाला पाहिजे. अहो गेल्या महिन्यात एकोणतीस तारखेला पगार झाला आणि ह्या महिन्यात आता वीस तारीख झाली तरी पगार नाही. सण सुद्धा आहे का नाही? रक्षाबंधन गेली, दोन दोन सण गेले, पंधरा ऑगस्ट गेले, आम्हाला साधं हप्ते सुद्धा नाही. आता गणपती आले तोंडावर, काय करणार काय याच्याबद्दल? काय तुम्ही हे करणार? घ्या डिसिजन तुम्ही घ्या. आता जनतेने घ्यायचं असतं, आम्ही नाही घेऊ शकत आता.
अगदी बरोबर. हे तळेगांव दाभाडे नगरपालिकेचे सफाई कर्मचारी आहेत.
सेवा करतो ना जनतेने.
पगार वेळेवर भेटत नाही, एस आय असेल, जे कर्मचारी आपल्या आरोग्याची काळजी घेतात, दिवस रात्र रस्त्यावरील कचरा असेल, बाथरूम असेल, गटार असेल, हे साफ करण्याची काळजी घेतात, साफ करतात, तळेगाव शहर स्वच्छ ठेवतात, त्यांची मात्र तळेगाव नगरपालिकेकडून काळजी घेतली जात नाही. सणासुदीला त्यांचा पगार वेळेवर येत नाही. लोकप्रतिनिधी असतील किंवा इतर लोक असतील त्यांनी यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मुळातच ज्यांच्या आरोग्याची ही लोक काळजी घेतात त्या नागरिकांनी या प्रश्नाकडे आता गांभीर्यानं पाहिलं पाहिजे आणि या सफाई कर्मचाऱ्यांना साथ दिली पाहिजे, अशी हाक या कर्मचाऱ्यांकडून.